सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल दिनांक तेरा मे रोजी पालघर तसेच भिवंडी तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा. या पावसाच्या तडाख्यामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर पडघा खालिंग या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पावसामुळे नागरिकांचे नुकसान झाले आहे. बाहेरील विजेचे खांब उन्मळून पडले. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी गुरांसाठी साठवलेली वैरण देखील वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने खराब झाली आहे. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्याने झाडे देखील उन्मळून पडली. तसेच घरांची कौले व पत्रे उडाली. याचबरोबर भाजीपालाग्रस्तांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. एक आनंदाची बाब म्हणजे या वादळी वाऱ्यात कोणाचीही जीवितहानी झाली नाही. तरीही मात्र उकाड्याने आणि प्रचंड हैराण झालेल्या पालघर, भिवंडी, शहापूर, मुरबाडकरांना या अवकाळी पावसाने सुंदर गारवा मिळाला आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.